मतदान चोर खुर्ची सोड म्हणत हिंगोलीत काँग्रेसचा मशाल मोर्चा. लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर घोटाळे झाल्याचा आरोप करत काँग्रेस पक्षाने देशभरात आंदोलन सुरू केले आहे. याच आंदोलनाचा भाग म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी उघडकीस आणलेल्या या मतचोरी विरोधात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार हिंगोली शहरात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मतदान चोर खुर्ची सोड मशाल मोर्चा काढण्यात आला. सायंकाळी सात वाजता निघालेल्या या मशाल मोर्चामध्ये मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. हा मोर्चा केवळ राजकीय नसून मतदारांच्या मताचा आदर राखण्यासाठी असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. मतदार यादीतील गैरव्यवहारांमुळे सर्वसामान्य मतदारांमध्ये संतापाची भावना असून त्याचाच निषेध या मोर्चातून व्यक्त करण्यात आला. हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचा विजय. राहुल गांधी जी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. संविधान के साथ.
खुर्ची चोर, खुर्ची चोर.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
वोट चोर, वोट चोर,
खुर्ची चोर, खुर्ची चोर. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. है लायर है मोदी शाह,
लायर है, लायर है.
मोदी शाह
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 लायर है,
मोदी शाह
लायर है, लायर है.
मोदी शाह
लायर है, लायर है.
सम्मान में काले मैदान में
राहुल गांधी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी का संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
चोर, खुर्ची चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर,
खुर्ची चोर, खुर्ची चोर, खुर्ची चोर, खुर्ची चोर.
हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी मशाल रॅली करण्या काढण्यात आलेली आहे. कारण या आज जे भारतीय जनता पार्टी आहे ते या ठिकाणी ज्या पद्धतीने वोट चोरी करतायत, या संदर्भात काँग्रेसचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन या वोट चोरीचा पर्दाफाश केलेला आहे.
आणि हे फक्त वोट चोरी नाहीये, तर सामान्य जनतेचं जे मतदानाच्या बाबतीमध्ये त्यांची जी भावना होती ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने चोरी केलेली आहे आणि हे या ठिकाणी सर्व जनतेला कळणं अपेक्षित आहे. त्यामुळे हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे वोट चोरी आहे आणि त्याला मूक संमती या ठिकाणी इलेक्शन कमिशन जे देते त्याचा आम्ही निषेध करतो आणि या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी वोट चोरी करणं प्रकरण थांबवावं आणि स- सर्व ज- सामान्य जनतेला हे माहीत झाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
माननीय प्रांत अध्यक्ष सपकाळ साहेब यांच्या आदेशावरून आणि आमच्या अ, ताई प्रज्ञाताई सातव यांच्या आदेशावरून ही आजची जी हे काढलेली आहे मशाल रॅली, ती या संदर्भात आहे की जी वोट चोरी मागच्या इलेक्शन्स मध्ये झाली त्याचा पर्दाफाश माननीय राहुलजी गांधी यांनी केलेला आहे आणि हे वारंवार होऊ नये. आणि ही जी भा- <clears throat> जनता पार्टीची जी सरकार आहे, भारतीय जनता पार्टीची, अतिशय चूक काम करत आहे, याच्यावर आळा घालण्यासाठी अख्ख्या भारतामध्ये हे कॅन्डल मार्च, मशाल यात्रा काढण्यात आलेली आहे. आणि हे सर्व सगळ्या लोकांना माहीत होण्याकरिता आणि सर्व लोकांना याच्यामध्ये समावेश करून घेण्याकरता मी ही यात्रा काढलेली आहे आणि हे यांनी बंद करावं एवढं मला सर्वांना आवाहन करायचं आहे. धन्यवाद.